टेस्टी, चवदार आणि छान अशी चवळीची भाजी तयार करण्यासाठी चवळी सुरुवातीला स्वच्छ दोन पाण्याने धुवून त्यामध्ये एक चमचा तेल, थोडीशी हळद टाकून कुकरला आपण चार ते पाच शिट्ट्या काढून घेणार आहोत. छान अशी आपली चवळी शिजली गेलेली आहे. आता गॅसवर कढई ठेवून आपण तेल गरम करून घेऊया. त्याच्यामध्ये फोडणीसाठी जिरे, मोहरी, आलं आलं लसणाची पेस्ट टाकून कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता टाकून घेऊया आणि एक पाच मिनिटासाठी त्याला हलवून झाकण ठेवूया. पाच मिनिटानंतर झाकण काढून आपला कांदा थोडा शिजला की आपण त्याच्यामध्ये टमॅटो टाकून घेऊ आणि टमॅटोला पण चांगले फ्राय करण्यासाठी एक दोन मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया. आपलं कांदा टमॅटो छान असे फ्राय झाले की आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेणार आहोत. त्याच्यासाठी एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गोडा मसाला, एक चमचा सब्जी मसाला टाकून आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. आणि मसाले छान असे शिजण्यासाठी किंवा छान असे फ्राय होण्यासाठी आपण दोन मिनटासाठी झाकण ठेवून शिजवून घेऊयात. आपले मसाले छान असे शिजले की छान असा वासही सुटलेला आहे. त्यानंतर आपण शिजवलेली चवळी त्यात टाकून चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि भाजीला अशी छान अशी उकळी आणून घेऊ. अशा पद्धतीने आपली चवळीची भाजी तयार. तुम्ही पाहू शकता आपल्या भाजीचा कलर किती सुंदर आलेला आहे. अशा पद्धतीने आपली चवळीची भाजी तयार झाली आहे.